स्वागत आहे तुमचं आणि आज आपण करतोय चिकनचं सुक्कं. छान असं वेगळ्या स्टाईलने आपण ह्या चिकन सुक्कं केलेलं आहे आणि अगदी कमी साहित्यात आपण हे घरचे मसाले वापरून छान असं सुक्कं केलेलं आहे. तर ह्या चिकन सुक्क्यासाठी मी इथे 500 ग्रॅम असं चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडी कलेजी वापरते आहे. तर इकडे चिकन आणि कलेजी मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता मसाल्यासाठी मी इथे हळद आणि मीठ तसेच थोडंसं जिरा पावडर तसेच थोडंसं धणे पावडर आणि मिरची पावडर घालते आहे. ते इथे आपल्या घरात जे मसाले अवेलेबल असतात त्याच मसाल्यातून आपण हे चिकन करणार आहोत. खूप असे मसाले आपण टाकणार नाही आहोत, तर थोड्याशा मसाल्यामध्ये आपण हे करणार आहोत. तर इथे हळद मसाला, जिरे, धणे पावडर आणि मिरची पावडर तसंच घरगुती आपला मसाला घातलेला आहे. घरगुती मसाला टाकून थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तसंच कसुरी मेथी, आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं असं दही घातलेलं आहे आणि एक लिंबू असं पूर्ण पिळून थोडंसं आपण मॅरिनेशनसाठी अर्धा तास असं बाजूला ठेवून देऊया. इथे अर्धा तास झाल्यावर इथे छान असं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यावर हे 20 मिनिट अर्धा तास असं मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते आपण तेलावर असं परतून घेणार आहोत. तर छान असं फास्ट गॅसवरच आपण हे चिकन आहे ते परतून घेणार आहोत या पद्धतीने. ते इथे कुठेही गॅस आपण बारीक करणार नाही. जर आपण गॅस बारीक केला तर इथे आपल्या चिकनला पाणी सुटेल, तर आपल्याला तसं नाही करायचं आहे. तर यासाठी आपण चिकन आहे ते फास्ट गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. थोडंसं 80% आपण असं चिकन असं शिजवणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडंसं तेल आहे ते आपल्या साईडला आता व्हायला लागलं आहे आणि चिकन आपलं असं फ्राय व्हायला लागलं आहे. आता यामध्ये आपलं चिकन असं 10-20 मिनिटांनी असं छान असं फ्राय झालेलं आहे या पद्धतीने. हे बघा, आता आपण इथे चिकन आहे थोडंसं 80% आपलं शिजलेलं आहे, हे थोडंसं साईडला करून घेऊया या पद्धतीने. ते एका टोपात मी असं काढून घेतलेलं आहे. आता इथे हे तेल थोडंसं आहे कढईमध्ये. आता यामध्येच आपण मिरची तसेच 2 कांदे आणि एक टॅमॅटो वापरते आणि थोडंसं कढीपत्ता. इथे कढीपत्ता या तेलामध्येच मी घातलेला आहे. आता या तेलामध्ये थोडासा चिकनचा ओलसरपणा आहे तर पूर्ण आपलं असं परतवलं जाणार नाहीये. तर इथे मिरची आणि कढीपत्ता आपण चांगलं असं थोडंसं परतून घ्यायचं आहे, थोडं 5-1 मिनिट. आणि छान असं परतून घेतल्यानंतर या पद्धतीने आपण थोडंसं मिरची आहे ती आपली परतून घेतल्यानंतर इथे आपण कांदा घालणार आहोत. आता इथे माझा कांदा घालताना थोडा व्हिडिओ स्किप झालेला, तर क्षमा असावी. तर इथे मी कांदा घातलेला आहे.
दोन असे कांदे वापरले आहेत आणि इथे कुठेही गॅस आपला बारीक करून करायचा नाहीये आणि चांगलं असं आपण हे कांदेही आता यामध्ये शिजून घेणार आहोत. थोडेसे असे जास्त असं शिजवायचे नाहीये, कारण की जसं जसं आपण chicken टाकल्यानंतर आपलं कांदा शिजलाच जाईल. तर इथे थोडासा आपला कांद्याचा ओलाव्यामुळे आपलं chicken आहे तर छान असं ज्युसी असं बनेल. तर इथे थोडंसं टॅमॅटोही घातलेला आहे. तर इथे chicken असं परतवताना आपलं chicken आहे ते खूप ड्राय असं बनणार नाही, थोडंसं असं ज्युसी टाईपच बनेल. तर इथे कांदा आणि टॅमॅटो मी असं हे उरलेलं जे chicken आहे ते आता परतून घेते आहे. आता चांगलं असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. आता इथे कांदा हा थोडासा तुम्हाला पूर्ण असं दिसतोय. आता थोड्या वेळाने हा कांदा आहे तो चांगला असा त्यामध्ये मुरून जाईल. आता इथे मी काळी मिरी पावडर वापरते. जास्त मसाले टाकायचे नाही आहेत आपल्याला, तर आपण बेसिक मसाले टाकलेत जे नेहमी आपले वापरातले असतात ते. तर इथे थोडंसं सोया सॉस वापरते. सोया सॉस वापरणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यावर तरच वापरा, नाही वापरलं तरी चालेल. आणि थोडंसं मीठ चवीनुसार टाकलेलं आहे वरून. तर आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं अगोदर, त्यामुळे थोडंसं चवीनुसारच टाका लागल्यास. आणि इथे थोडंसं 10 मिनिटं आपण हे शिजून घेऊया. आता हे बघा, यामध्ये तेल आता थोडंसं साईडला झालेलं आहे. आता या पद्धतीमध्ये आपलं chicken आहे ते छान असं ज्युसी आणि सुकं झालेलं आहे. ते असं ड्राय असं बनत नाही, थोडंसं ज्युसी टाईपच हे chicken सुकं लागतं. तर नक्की करून बघा, खूप छान अशी आणि वेगळ्या पद्धतीने हे chicken असं लागते. तुम्ही नेहमी जसं chicken करता त्या पद्धतीचं हे chicken नाहीये, खूप असं छान असं chicken लागते. आणि नक्की ही जी डिश आहे ती नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला सांगा तुम्हाला ही डिश कशी वाटली. Thank you.